आणि त्यांचे कारनामे काय कमी होताना दिसत नाहीत. पोलिसांच्या कारनाम्यांवर जितकं बोलावं तितकं कमीच आहे. रोज कुठे ना कुठेतरी कुठल्या ना कुठल्या पोलीस स्टेशनला, कुठल्या ना कुठल्या गावामध्ये, कुठल्या ना कुठल्या हद्दीमध्ये पोलिसांचे कारनामे नवनवीन समोर येत आहेत. मागच्याच काही दिवसापूर्वी जळगावमधला इतका भयानक पोलीस स्टेशनमधला प्रकार आपण पुढे आणला होता. काल परवापासून पाहतोय दिसले संदर्भातला मॅटर अतिशय उग्ररूप धारण केलेला आहे. खरं तर पोलीस यांच्यामध्ये नीतिमत्ता, शील आणि चारित्र्य असतंय का असा प्रश्न निर्माण होतोय. आणि ज्या लोकांकडं आपण आपला रक्षक म्हणून पाहतोय ते कशा पद्धतीनं कायद्याचा धाक दाखवून आपलंच भक्षण करतायत हा सुद्धा भारताच्या लोकांनी विचार करण्याचा विषय आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण येथे जिल्हा उपरुग्णालयामध्ये असणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर बलात्कार झाला आणि डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर बलात्कार करणारा दुसरा तिसरा कोणी नसून तो पोलीस अधिकारीच आहे हो. म्हणजे ज्या पद्धतीनं देवाची भीती दाखवून पुजारी मंदिरांमध्ये सुद्धा महिलांवर अत्याचार करतात, बलात्कार करतात, असाच काहीसा प्रकार आता पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा होतो. खरं तर संपदा मुंडे यांच्यावर पोलिसांनी दबाव टाकून त्या सरकारी रुग्णालयामध्ये अधिकारी असल्यामुळे कुठल्या तरी पेशंटचा एखादा रिपोर्ट चेंज करायला सांगितला असेल, अशी शक्यता असू शकते, कारण तसे पोलीस करतात. बऱ्याच प्रमाणामध्ये अशा गोष्टी माझ्या पण निदर्शनास आलेल्या आहेत, त्यावर आम्ही वेळोवेळी आवाज उठवलेला आहे. पोलीस काय करतात की एखाद्या व्यक्तीचं समजा डोमेस्टिक व्हायलन्सची केस असेल, असेल लेडीज त्याच्यामध्ये मर्डर झाला असेल किंवा ती फाशी घेतली असेल किंवा कुठं पडून मेली असेल, अशा अशा अनेक घटना घडत असतात. तर त्याच्यामध्ये पोलीस डॉक्टरांकडून जो पोस्टमार्टमचा रिपोर्ट असतो ना, तो पोस्टमार्टमचा रिपोर्ट पोलिसांना जसा हवा आहे तसं देण्यासाठी डॉक्टरांवर प्रेशर टाकतात आणि जर त्या डॉक्टरांनी तसं केलं नाही तर त्याला कायद्याचा धाक दाखवला जातो. असाच काहीसा प्रकार फलटण उपविभागीय जिल्हा रुग्णालयामध्ये झालेला दिसतोय आणि ज्यामध्ये डॉक्टर संपदा मुंडे ह्या अडकल्या आणि त्यानंतर लिंगपिसाट नराधम police sub inspector Gopal Balasaheb Badne यांनी डॉक्टर संपदा मुंडे यांचा गैरफायदा घेऊन त्यांच्यावर बलात्कार केला. हे प्रकरण संपदा मुंडे यांनी जर त्यांच्या हातावर लिहिलं नसतं माझ्यावर बलात्कार झालाय, तर ही घटना पोलिसांनी कधीच पुढे येऊ दिली नसती. पोलीस नेमकी कुठल्या भूमिकेमध्ये जगतायत याचा विचार होणं गरजेचं आहे. पोलिसांकडून लोकांवर वेळोवेळी होणारे अन्याय, अत्याचार, बलात्कार, खून, दरोडे, परवाचाच एक दरोड्याचा विषय होता, त्याचा दिस दिसले जो रणजित दिसले आहे बीडचा, तो बडतर्फ पोलीस निरीक्षक काय तो, त्याच्यावर दरोड्याचा गुन्हा दाखल केलाय गोवा त्या गुजरात पोलिसांनी. आणि आज फलटणमध्ये अशी बातमी येते की डॉक्टर संपदा मुंडे या सरकारी डॉक्टरांवर बलात्कार केलेला आहे, तिचं टॉर्चर केलं जात होतं, तिला ब्लॅकमेल केलं जात होतं, तिच्यावर अत्याचार केले जात होते शारीरिक आणि मानसिक. या अत्याचारांना कंटाळून डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि या आत्महत्येला पोलीस जबाबदार आहेत. पोलीस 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 बरं का, पोलीस ज्यांचं नाव आपण आदरानं आणि सन्मानानं कायद्याचे रक्षक म्हणून घेतोय, हे कायद्याचे रक्षकच आता लोकांचं भक्षण करायला निघालेले आहेत. त्यामुळं मित्रांनो, पोलिसांपासून सुद्धा आता सावध राहण्याची वेळ आलेली आहे. पोलिसांपासून सावध राहा, स्वतःचं रक्षण स्वतः करा, कारण पोलीस सुद्धा तुमचं रक्षण करतील असं नाही. कारण ह्या गोपाळ बाळासाहेब बदनेसारखे लिंगपिसाट पोलीस अधिकारी, चारित्र्यहीन पोलीस अधिकारी पोलीस विभागामध्ये आता जास्त झालेली आहेत.